अमित शहानी विखेसाठी इतका वेळ दिला राज्याच्या राजकारणात हा विषय चर्चेचा ठरलाय कारण शिर्डी इथं आल्यानंतर जवळपास संपूर्ण दिवस अमित शहानी विखे पाटलांसाठी दिला वेगवेगळे कार्यक्रम लोणीच्या परिसरात आखण्यात आले दरम्यान विखे पाटलांच्या सगळ्या संस्थांचा आढावा अमित शहानी घेतला खर तर काही दिवसांपूर्वी राज्यात जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी मोठं आंदोलन उभा केलं होतं तेव्हा मध्यस्थी म्हणून विखे पाटलांनीच महायुतीकडनं महत्त्वाची भूमिका बजावली त्याचवेळी कॅबिनेटमध्ये एका दिवसाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचं कौतुक झाल्याचं बोललं गेलं मागच्या टर्म मध्ये महसूल मंत्री असणाऱ्या विखे पाटलांना यावेळी जलसंपदा मंत्री करण्यात आलं असलं तरी गोदावरी आणि कृष्णा या खोऱ्याचाच कारभार त्यांच्या हाती दिल्यानं एक प्रकारे त्यांचं डिमोशन झाल्याच्या चर्चा होत्या तरी सुद्धा गेल्या चार ते पाच महिन्यांपासून विखे पाटलांचं महत्व मात्र वाढताना दिसतय विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांच्यासोबतचे त्यांचे संबंध जिव्हाळ्याचे होताना दिसतात आता ही झाली एक बाजू दुसरी बाजू सुद्धा अत्यंत महत्वाची गेल्या पंधरा दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस केंद्रात जातील अशा वावड्या उठल्या होत्या भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून फडणवीस केंद्रात जातील असं बोललं जात होत आता फडणवीस केंद्रात जातील ही चर्चा आत्ताच घडतीये का तर अजिबात नाही राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस केंद्रात जातील अशा चर्चा पहिल्यांदा झाल्या विरोधी पक्ष नेतेपद सोडून देवेंद्र फडणवीस केंद्रामध्ये जातील असं तेव्हा बोललं जात होत दुसऱ्यांदा जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळी फडणवीस केंद्रात जाणार आहेत असं बोललं गेलं त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस पुण्यातनं निवडणूक लढवतील आणि केंद्रात जातील असंही म्हटलं गेलं या झाल्या तिसऱ्यांदा झालेल्या चर्चा त्यानंतर लोकसभेला महाराष्ट्रात भाजपाचा दारुण पराभव झाला ती जबाबदारी फडणवीसांनी स्वीकारली आणि मला सरकारमधनं मोकळं करा असं विधान केलं फडणवीसांच्या खळबळजनक विधानानंतर चौथ्यांदा देवेंद्र फडणवीस आता केंद्रात जाणार अशा चर्चा झाल्या पण फडणवीसांच्या नेतृत्वातच महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या विधानसभेत भाजपला भरघोस यश मिळालं राज्यात महायुतीची सत्ता आली आणि मुख्यमंत्री पदाची घोषणा हायकमांडकडनं लवकर झाली नाही पाचव्यांदा देवेंद्र फडणवीस केंद्रात जातील अशा पुन्हा चर्चा झाल्या आणि आता सुद्धा अधून मधून या चर्चा तशा होतच असतात थोडक्यात काय तर देवेंद्र फडणवीस केंद्रात काही जात नसतात असो पण याचाच आधार घेऊन चर्चा मात्र होत असते ती म्हणजे फडणवीसांनंतर कोण हु इज नेक्स्ट या चर्चेमध्ये अनेक नावं येत असतात पण आत्ता ज्या प्रकारे विखे पाटलांसाठी अमित शहा वेळ देत आहेत देवेंद्र फडणवीस स्वतःहून विखेंना समोर आणताय त्यावरनं विखे पाटील हेच अमित शहाच्या नजरेतले भावी मुख्यमंत्री आहेत का असा प्रश्न विचारला जातोय पण खरंच असं होईल का विखेंमध्ये ती क्षमता आणि पॉवर आहे का मुळात राज्याच्या राजकारणात फडणवीसांनंतर विखे पर्व सुरू होऊ शकेल का हेच आपण विस्ताराने समजून घेणार आहोत नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू खरं तर विखेंच्या मागे मराठा हा जातीचा ब्रँड आहे राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री होण्यासाठी प्रभावी राहिलेला पश्चिम महाराष्ट्राचा शिक्का त्यांच्याकडे याशिवाय सहकार आणि घराणं हे दोन्ही जमेच्या बाजू आहेत असं असताना सुद्धा फडणवीसांनंतर विखे म्हणणं अवघड वाटतं त्याची काही कारण पहिल्यांदा समजून घेऊया खर तर फडणवीसांनंतर विखे पाटील हे शक्य नाहीये असं म्हणण्याचं पहिलं कारण ठरू शकतं ते म्हणजे संघ परिवार संघ परिवाराच्या बाहेरचा चेहरा महत्वाच्या ठिकाणावर दिल्यानंतर नेमकं काय का होतं याची जाणीव नुकतीच भाजपला धनखड यांच्यामुळे झालेली आहे संघ परिवाराची भूमिका भाजपमध्ये हस्तक्षेप करत नसली तरी सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीचा बेस राहिलेल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये कधीही उलटफेर घडू शकतो याची जाणीव भाजपला लोकसभेच्या निवडणुकीत झालेली आहे त्यामुळे कायमस्वरूपी नरेटिव्हच्या मागे भाजप आणि संघ परिवार कार्यरत असलेला दिसतो संग्राम जगतापांचं अचानक कडवं हिंदुत्ववादी होणं नगर सारख्या पट्ट्यामध्ये हिंदुत्ववादी राजकारणाचे प्रयोग हे मोठ्या प्रमाणात घडणं पश्चिम महाराष्ट्राच्या पॉकेट्समध्ये जोमाने पसरणं या गोष्टी कायमस्वरूपी मतदार जोडण्याच्या कार्यक्रमाचा एक भाग असल्याचं सांगण्यात येतं अर्थात मग अशा वेळी राज्याचं नेतृत्व नेहमीच कोर व्यक्तीच्या हाती असणं आवश्यक भासत खर तर विखे पाटील हे काँग्रेस शिवसेना भाजप अशा वेगवेगळ्या पक्षात न आलेल्या आहेत संघ हिंदुत्व विचारधारा या त्या गोष्टींसोबत त्यांचं आवश्यक ते सख्य नाहीये अशा वेळी एका आउटसायडरला भाजप मर्यादित प्रमाणात मोठं करत सुद्धा पण त्याच वेळी क्रमांक एकच्या च्या महत्वाच्या पदावर अशा व्यक्तीला भाजप घेऊन जाईल संघ परिवार आणि विचारधारेचे लोक ते मान्य करतील असं म्हणणं आत्ता तरी धाडसाच ठरतं आता फडणवीसांनंतर विखे पाटील शक्य नाही असं म्हणण्याचं दुसरं महत्वाचं कारण दिसतं ते म्हणजे भाजपचं केडर भाजपमध्ये आज सब कुछ देवेंद्र फडणवीस हे चित्र आहे पण हे जरी मान्य केलं तरी सगळं केडर एकमुखी फडणवीसांच्या सोबत आहे की मुख्यमंत्र्यांसोबत आहे यात फरक आहे भाजपचं केडर आज मुख्यमंत्र्यांसोबत आहे जेव्हा मुख्यमंत्री पदावरती कोण असा प्रश्न येईल तेव्हा एकट्या फडणवीसांचं मत गैरलागू ठरू शकेल कारण केडर बेसवर चालणाऱ्या भाजपमध्ये अनेक नेते असे आहेत जे आज मैदानातनं बाहेर असले तरी आपला प्रभाव ठेवून जसं की विनोद तावडे या नेत्यांचं मत मुख्यमंत्री ठरवताना महत्वाचं असू शकतं वर्षानुवर्ष भाजपमध्ये जीवाचं रान करणाऱ्यांना टाळून आउटसायडरचा विचार करणं भाजपसाठी आत्मघातकी निर्णय ठरू शकतो देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दे क्रमांक च पद आहे म्हणून भाजपचा केडर शांत राहू शकतो पण त्याच वेळी हे सुद्धा मान्यच करावं लागतं की फडणवीसांकडून क्रमांक एकच पद जात असेल तर शांत असणारं केडर त्वेषानं आपली भूमिका मांडू शकतं थोडक्यात काय तर भाजपच्या मूळ केडरला आउटसायडर असणाऱ्या विखेंच्या नेतृत्वात काम करणं कधीच सहन होणार नाही फडणवीसांनंतर विखे शक्य नाही असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे विखेंची असणारी मर्यादा फक्त राधाकृष्ण विखे पाटलांचंच नव्हे तर बाळासाहेब विखे पाटलांचं सुद्धा राज्याचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न होतं पण काँग्रेसमधनं मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहताना या दोन्ही नेत्यांच्या मागे इतिहासात एकनिष्ठ न राहिल्याचा संदर्भ दिला गेला विखे पाटील निश्चितच राज्यातले ने मोठे नेते आहेत पण राज्यव्यापी चेहरा म्हणून ते समोर येण्यात त्यांच्या समोर अनेक मर्यादा आहेत एकतर आजपर्यंत त्यांचं राजकारण नगर जिल्ह्यापुरतंच मर्यादित राहिलेलं आहे त्या पलीकडे महाराष्ट्रात किंवा किमान पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा त्यांचं नेतृत्व काही पोहोचलेलं नाहीये त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी ही मर्यादा असू शकते असं सुद्धा म्हणता येत नाही खर तर एकनाथ शिंदेचं नेतृत्व सुद्धा पण बंड झालं मुख्यमंत्री पदाचा वापर करून शिंदेनी आपला चेहरा राज्यव्यापी केला असं म्हणतात की क्रमांक एक ची खुर्ची आपल्याला मिळाली की ती सगळं शिकवते आता ही शक्यता गृहित जरी धरली तरी सुद्धा निवडणूक लढवण्याची स्ट्रॅटजी चांदा ते बांदा पक्ष संघटना जोडून ठेवण्याची हातोटी या फॅक्टर वरती नक्कीच विखे पाटलांची मर्यादा जाणवताना दिसते थोडक्यात काय तर देवेंद्र फडणवीसांची रिप्लेसमेंट म्हणजे विखे पाटील असं आपल्याला सध्या तरी म्हणता येत नाही पण मग विखे पाटलांसाठी अमित शहा इतका वेळ का देत आहेत विखेंना बळ देण्याचा कार्यक्रम का राबवण्यात येतोय तर याचे देखील काही महत्वाचे फॅक्टर आपल्याला तपासून घ्यावे लागतात यातला पहिला फॅक्टर सहकार घराणं आणि पवार विरोध लोकसभेत भाजपचा डाव महाराष्ट्रात बिघडला पण त्याच वेळीच ज्या जुन्या राजकीय घराण्यांना भाजपने विरोध केला त्यांचाच पुनर्जन्म या निवडणुकीत झाला असं आपल्याला म्हणता येतं सांगलीतनं दादा घराणं पुन्हा वरती आलं सोलापुरातनं शिंदे माढ्यातनं मोहिते पाटील अशी निवडक उदाहरणं आपल्याला लोकसभेची देता येतात अर्थात या घराण्यांचं वर्चस्व आजही लोकांमध्ये आणि या घराण्यांकडं नैसर्गिक कल लोकांचा जातो हे नाकारता येत नाही अशावेळी पश्चिम महाराष्ट्रातनं सगळ्याच राजकीय घराण्यांना नाकारून विस्थापितांची बांधली जाऊ शकत नाही याची जाणीव भाजपला या या घराण्यांचा वापर करून विरोधातल्या राजकारण टॅकल करता येऊ शकतं जसं की विखेंच्या घराण्याच्या माध्यमातनं थोरातांचं राजकारण आवळण्यात आलं त्यासाठी भाजप सुद्धा अशोक चव्हाण शिवेंद्राजे भोसले अशा राजकीय घराण्यांना आपल्याकडे खेचून घेताना दिसतं पण ज्याप्रमाणे अमित शहा किंवा भाजप चव्हाण किंवा बळ देतात त्यापेक्षा अधिक विखेंना का बळ दिलं जाते तर याच कारण आपल्याला पवार विरोधात दिसत विखे पाटलांकडं लेगसी आहे पहिला सहकारी साखर कारखाना ही लेगसी मर्यादित नाहीये तर प्रत्येक कारखान्याचा आदर्श म्हणून प्रवरा कारखान्यानं इतिहासात काम केलेलं आहे एकेकाळी -एक शरद पवारांचे मोठे बंधू आप्पासाहेब पवार हे सुद्धा प्रवरा कारखान्यावर कामाला होते मोहिते पाटील शरद पवार असे लोक सहकारी कारखान्यात गेले पण यातलीच दुसरी गोष्ट म्हणजे विस्तारचं घराणं हे कट्टर पवार विरोधी घराणं म्हणून ओळखलं जातं पहिल्या पिढीतला संघर्ष दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढी सुद्धा कायम आहे लोकसभेला काहीही करून सुजय विखेंसाठी जागा सोडणार नाही हा स्टँड शरद पवारांनी त्यामुळंच घेतला होता आज एकत्र दिसत असले तरी सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील आणि अजित पवार यांच्यासुद्धा अधून मधून चकमकी घडतच असतात थोडक्यात भविष्यात अजितदा शह द्यायचा असेल तर चौफेर नाकाबंदी करण्याच्या प्रकारातला हा एक अजेंडा दिसतो अजित पवारांची ताकद सोबत असणाऱ्या नेत्यांसोबत बारामती पिंपरी चिंचवड मावळ सातारा सोलापूर नगर आणि कमी अधिक प्रमाणात बीड पर्यंत मर्यादित आहे आता या भागांचा विचार केला तर प्रत्येक ठिकाणी भाजपनं फिल्डिंग लावल्याचं आपल्याला दिसतं म्हणजे माढ्यामध्ये रणजितसिंह हो नाईक निंबाळकर जयकुमार गोरे सातपुते अशी विस्थापित राजकारणाची फौज बांधून तो प्रयोग होतोय तर उत्तरेला नगरसारख्या भागामध्ये राजकीय घराणी हाताला धरून तो प्रयोग आपल्याला होताना दिसतोय थोडक्यात या सगळ्याचा सारांश सांगायचा झाला तर देवेंद्र फडणवीसांना रिप्लेसमेंट म्हणून विखेंना बळ दिलं जात का तर नाही तर अजित पवारांची रिप्लेसमेंट म्हणून सध्या अमित शहाकडून राधाकृष्ण विखे पाटलांना बळ दिलं जात आहे असं आपल्याला सध्या तरी म्हणता येतं बाकी या सगळ्या राजकारणासंदर्भात तुम्हाला काय वाटतं तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा